Mumbai Pune आता आणखी जवळ येणार आहे. मिसिंग लिंक लवकरच पूर्ण होणार. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मिसिंग लिंकच्या पाहणी दौऱ्यावर. या कामाचा त्यांनी आढावा घेतलाय आणि त्या संदर्भातले काही आदेश सुद्धा दिले आहेत.
Mumbai आणि पुण्याला अधिक जवळ आणण्याचं काम या मिसिंग लिंकमुळे होणार आहे. दोन याचे महत्त्वाचे फायदे आहेत. एकीकडे 6 किलोमीटरने अंतर तर कमी होणारच आहे, <clears throat> पण ट्रॅव्हल टाईम जो आहे हा जवळपास अर्ध्या तासाने कमी होणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर 3 बोगदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेषतः यातला एक बोगदा हा देशातला सगळ्यात लांब बोगदा, जवळपास 9 किलोमीटरचा बोगदा आहे आणि केवळ लांबच नाही तर त्या ठिकाणी रुंदीमध्येही 23 मीटर रुंदी, जवळपास 23.5 मीटर रुंदी असलेला हा बोगदा या ठिकाणी तयार होईल. त्यामुळे भारत आणि महाराष्ट्र एक रेकॉर्ड याच्यामुळे तयार करणार आहे. MSRDCने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करू, पण आमचा त्यांना आग्रह आहे की त्यांनी ऑक्टोबरपर्यंत हे पूर्ण केलं पाहिजे, फार झालं तर नोव्हेंबरपर्यंत त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे. त्यामुळे आज आता शिंदे साहेब आणि मी त्यांच्याशी चर्चा करून त्याची नवीन डेडलाईन ठरवू.
तर या मिसिंग लिंकची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत ती पाहूयात. यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवेवर हा नवा उपमार्ग. Mumbai Pune दरम्यानचं अंतर अर्ध्या तासानं कमी होणार आहे. 6 किलोमीटर उपमार्गावर जगातील सर्वात रुंद बोगदा. पुण्याहून Navi Mumbai विमानतळ 1.5 तासावर येईल. या प्रकल्पात भारतातील सर्वात उंच बिनखांबी पूल आहे.